नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता अर्णव आणि ईश्वरीची पहिलीच दिवाळी आहे आणि ते दोघंजणं इतकं मिळून मिसळून वागतात ते का ते लावण्या आणि त्यांच्या मामीला काही देखवत नाही. तर आता ईश्वरीने सगळ्यांसाठी दिवाळीचा फराळ केलेला असतो. सर्वजण डायनिंग टेबलवरती फराळ करायला येतात. सर्वांना ईश्वरीने केलेला फराळ खूप आवडतो. तेवढ्यात मामा म्हणतात, ईश्वरी इतका छान लाडू वगैरे केले, तू अर्णवला भरव ना. तर ईश्वरी त्याला एक लाडू भरवते आणि अर्णव म्हणतो, मला अजून एक लाडू चार. असं म्हणत म्हणत अर्णव 2-3 लाडू ईश्वरीच्या हाताने खातो. तर मामा म्हणतो, ईश्वरी आमच्याकडे ना एकच लाडू चारण्याची पद्धत आहे हं, पण तू तर 2-3 चारले. तर सर्वजण हसायला लागतात. तेवढ्या तिथे लावण्य येते. लावण्यानीही लाडू तयार करून आणलेले असते. लावण्य म्हणते, मी फर्स्ट टाईम लाडू तयार केले, प्लीज तुम्ही सर्वजण टेस्ट करा, कारण आमच्या घरी दिवाळी मनवायला कोणीही नाही, मी मुंबईमध्ये एकटीच असते. पण अर्णव म्हणतो नको, ती अर्णवला लाडू देते. तर अर्णव म्हणतो, नको, आत्ताच माझ्या बायकोने केलेले लाडू मी खाल्ले आहे, माझं पोट भरले. हे ऐकल्यावरती लावण्याला खूप राग येतो. तर मामी म्हणते, जाऊ दे, मला दे. आता असं म्हणल्यावरती ईश्वरी मामीला लाडू देते. मामी म्हणते, खूप छान लाडू झाले. त्यावेळेस राकेशच्या गोष्ट एक लक्षात येते की लावण्या आणि मामी ह्या एकत्र आहे आणि त्यांना ईश्वरी ह्या घरामध्ये नको आहे. तर सर्व झाल्यानंतर ना मामी आणि लावण्या दोघीजणी बोलत असतात की ह्या ईश्वरीने तर फार नको नको केलं, हिला घरातून काढलेच पाहिजे बाहेर. तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश म्हणतो, तुम्ही काय बोलताय? तर मामी म्हणतात, काही नाही. तर राकेश म्हणतो, मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं आहे, तुम्ही जे बोलताय ना ते एकदम योग्य आहे, ही ईश्वरी आपल्या घराच्या लायकीचीच नाही आहे. तर लगेच लावण्या म्हणते, जिजू मग तुम्ही काहीतरी करा ना. लगेच राकेश म्हणतो, नाही, मी काही करू शकत नाही, कारण आधीच अर्णवचा माझ्यावरती राग आहे, त्यामुळे मी काही करू शकत नाही. जे काही करायचे तुम्हाला दोघींना करायचं आहे, पण तुम्हाला मी नक्कीच या गोष्टीमध्ये साथ देईल. तर आता लावण्याला थोडेसे पॉझिटिव्ह थिंकिंग कुठून तरी भेटलेलं असतात आणि लगेच राकेश म्हणतो, माझ्यासारखं काही काम असेल तर मला नक्की सांगा, या ईश्वरीला घरातून काढण्यासाठी मी काही करू शकतो. आता राकेशला एवढंच करायचं असतं की ईश्वरीला अर्णवपासून वेगळं करायचं असतं आणि त्यांनी आता बरोबर थिनगी टाकलेली असते. तर इकडे ईश्वरी आपली बाहेर रांगोळी काढत असते. तेवढ्या तिथे लगेच लावण्य आणि मामी येतात आणि म्हणतात, काय करतेस? तर ईश्वरी म्हणते, काही नाही, मी रांगोळी काढते. तर लगेच तिला या <clears throat> लावण्य म्हणते, तुला ना नसते दुसऱ्यांच्या गोष्टी चोरायची सवय लागली, कारण अर्णव हा माझा होणारा नवरा आहे आणि तो हळदीच्या दिवशी गेला आणि तुला हे ओझं म्हणून घरात घेऊन आला आहे. अर्णव तुझ्याबरोबर अजिबात खुश नाही आहे. तर ईश्वरी म्हणते, तुम्ही असं कसं काय बोलताय? तर लगेच लावण्या म्हणते, अगं तुझ्या गळ्यातील हे मंगळसूत्र आहे ना, ह्याच्यावरती माझा हक्क आहे आणि तू लावलेले हे कुंकूसुद्धा. तर हे ऐकून आता ईश्वरीला खूप असा राग येतो, पण ती काहीच बोलत नाही. पण इकडे मामी आणि लावण्या ठरवलं असतं की आता आपण अर्णव आणि हिला वेगळं करू शकत नाही, मग आपण ईश्वरीला इतकं टॉर्चर करायचं का ती अर्णवला सोडून गेली पाहिजे. तर आता यांचा प्लॅन नक्कीच यशस्वी होईल का हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.